हाय, नमस्कार. काय चाललंय आपल्या मित्रांचं? झालं का मित्रांनो सर्वांचं चहा पाणी? बोबडी लागली वळायला.
तुमचं झालं नाही का?
चहा पाणी नाही अजून आपलं झालं मित्रांनो. आताशी आज ही आहे काय तृतीय काय म्हणतात रे त्याला?
अक्षय.
आ?
अक्षय तृतीया.
अक्षय तृतीय, कळस पूजन आ किती. तर जर दरवर्षीप्रमाणेच मित्रांनो आपण कळस पूजत असतो. म्हणजे कळस म्हणजे काय, आता आपलं जे म्हणजे कसं आहे, पुण्य लागतं वाटतं आपल्याला, पुण्य लागतं ते. तर वडिलाचं आपण दरवर्षी पूजतो, तर तसंच पूजलेलं आहे मित्रांनो. आज पण सकाळची आपण नेहरी ठेवलेली आहे दही भाताची, आणि दही भाताची नेहरी ठेवून आता घरी पण घरात आपण म्हणजे ताट वाढून ठेवतो, कळस पुंजतो ना, आंबा, परत त्याला दही भात, गोड थोडासा धान्य ठेवायचं असतं ते एका ताटात, पाण्याचा एक तांब्या भरून ठेवायचा, तसं ठेवलेलं आहे मित्रांनो.
मायरून मी सकाळी गेलतो निमगावला परत त्याला दही आणायला, दूध आणायला, कारण की आपल्याला तर करावं लागणार आहे मित्रांनो. आता कोणी आपल्याला किती चांगलं म्हणतंय आणि किती वाईट म्हणतंय हे काय आता बघायचं नाही, कारण की कसं आहे, जे आपलं कार्य करत आपण आलेलो आहे दरवर्षीप्रमाणे ती कार्य तर आपल्याला करणं ही भागच आहे आणि करत राहावंच लागणार आहे. जवळ आपण हाय तवर तर करावं लागणारच आहे आणि आपण पण करणारच आहे, मागं कुठलं सरणार नाही मित्रांनो. मग आपण किती केलं आणि किती नाही केलं हे आपण काय प्रत्येक वेळेस दावून देत नाही आणि दावायची गरज पण नाही. जे आहे आपल्याला ते आपण करत राहतोय. ह्याच्या अगोदर पण करतच होतो, पण आता ही यूट्यूबची आयडिया आहे म्हणल्यानंतर त्यात दावलं जातंय. त्या अगोदर कसं होतं, आंधळं होतं, काळा गॉगल होता, त्याच्यामुळं काय दिसत नव्हतं. आता जरा पांढरा गॉगल घातलाय म्हणून त्याच्यामुळं दिसतंय. तर असो, आपल्याला आता त्या गोष्टीवर लय चर्चा करण्यात पण काय चर्चा करायची म्हणल्यानंतर कसं आहे मित्रांनो, चर्चा ही वाढतच जाते, त्यामुळे चर्चा काय करायची नाही. समर्थ रडत होता आपला, मग बसलोय त्याला झोका देत हो. पण मायरो गेली खेळायला. आता चालू ऊन तर भरपूर आहे झालं. आता आपण अजून म्हणजे कसं आहे, नेरे ठेवून आपल्याला ती जेवण ठेवूस तवर आपल्याला मुभा नसते चहासुद्धा प्यायला. तर अजूनपर्यंत चहा पण नाही आणि काय नाही मित्रांनो केलेलं. तर आता इथून पुढं आपण आता म्हणजे त्यांना वडिलांना जेवण दिलं म्हणल्यानंतर आता आपण जेवण करू शकतो या, म्हणजे चहा पिऊ शकतो या, असं आहे. तर काल जी व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की आता कसं आहे, एक तर आता घालवून बसलेली आहे ती, अजून कोणासाठी चालू आहे प्रक्रिया ती काय मला काय ठाऊक नाही मित्रांनो बरं का. तर तिथं आपल्या घराच्या समोर एक लाईटीचा डांब आहे, तर डांब आहे, तर तिथं मित्रांनो आमुष्याच्या म्हणजे आमुष्या होती ना, आमुष्या का होती, शनिवारी होती ना ग, हां
काय माहिती, 28 का 27 तारखेला.
रविवारी असं, रविवारी, हां रविवारीच होते आमुष्या. तर आमुष्या होते मित्रांनो म्हणल्यानंतर समर्थ काय होतं रे बाळ, रडतोय बघा सारखाच, गरम होत असेल त्याला.
हाड, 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 हाड.
तर कोणीतरी मित्रांनो तिथं लिंबू आणि एका पुडीत बांधून असं काहीतरी ठेवलेलं आहे बघा. तर ती पिंकी काय गेलं तर कचरा हे टाकाय तिथं गेल्यानंतर तिनं बघितलं, पण बघितल्यावर आपण पण त्याला काही जाळलं नाही किंवा काय नाही काय नाही. तुम्हाला दावायचं होतं पण ते दावलं नाही. आता दावलंय तुम्हाला बघा ह्या व्हिडिओमध्ये. तर बघा हे अजून नेमकं काय भानगड आहे ती, म्हणजे अजून माणसाचं काळीच बोकं काय गार पडा ना यात एवढं करून सुद्धा असं काय मिळवायचं आहे नेमकं तेच मला काय कळा नाही.
हो हो काय?
लांबची असते रे का विचार बी करा. आता ही गावात गावात असतं म्हणजे घराला घर असतंय. आणि कसं आहे आता लेकरं बाळ आहेत म्हणल्यानंतर काय दार लावून झोपते, तरी पण मी 2-3 दिवस झालं दार लावलंच नाही घराचं. पिंकीला म्हणलं मी काय दार लावत नाही, गरम उकाडा सहन होत नाही मला, नाहीतर म्हणलं मी बाहेर झोपतो, तुम्ही घरात झोपा. मला एकतर अजिबात गरम सहन होत नाही. मग बाहेर मी झोपल्यानंतर मग ह्यांना म्हणलं झोपा तुम्ही घरात, तर झोपून पण मला पण देत नाही ते झोपू बाहेर.
मग काय तुम्ही काय रातभर जागा बसणार आहे काय?
जागा नाही बसणार, पण कसं असतं दारात असल्यानंतर जरा वेगळं असतं.
बावळट माणसांच्या नादी लागत, बावळट मूर्ख लोकांच्या नादी लागत तुम्ही बाहेर झोपून काय रात्रभर?
हा मग हे असा गुपित काल आहे बघा आमच्या इथं. आणि ती समजा परत फिरून माणसाचं जरा चैती फिरली की येतंय फिरून ती माझ्याकडं, तर त्याच्यामुळं म्हणलं जरा दावा. तर त्याच्यामुळं तर मित्रांनो काय केलंय ते जे आपण जी सेवा करतोय ना तिथनं, तर ती आपल्याला काय करू शकतच नाही आणि ती येऊ पण शकत नाही, कारण की इथं एवढं मोठं घरात बसून आहे तर आपलं स्वामी आहे इथं, दत्तगुरु महाराज आहे इथं. पण असं कशामुळं
माणूस असून माणूसच माणसाला कधी वाईट होत.
हा म्हणजे मागणं कसा खेळ चालू आहे बघा. मग तिथनं ह्याच्यामुळं तर घर सोडलं का नाही, तर घर जर आपण घर 1-2 दिवस जर इथं नसलो घर रिकामं असलं तर घरात सुद्धा येऊन पडना, असा खेळ आहे इथं. असे लोक आहेत आमच्या इथं.
कुठं कुठं तिकडे तिथं बसून खा.
तर कसं होतंय मित्रांनो, आता तुम्ही बघा, त्यानंतर मला सांगा नेमकं काय भानगड असेल ती.
मी म्हणले जेवायचं झालं ना मग
तरी चैती फिरल्यावाने होत होती, पण आपली देवाची भक्ती करायला लागली की परत जाग्यावर आलं तिथं मी म्हणजे कसं आता नेमकं सुरळीत कसं चालू झालं या.
काय करते?
आता काय कालवा नाही, कोंब नाही, भांडा नाही, तांडा नाही, समध्या गोष्टी व्यवस्थित कशा चालू आहेत त्या.
नाही धरलं.
म्हणजे येडं करायच्या जे मार्गात होती ती येडं पण जरा दूर झालंय ना, त्याच्यामुळे काय नाही काय काळी कांडी केली पाहिजे असा विषय चालू आहे.
पाणची तिथं पाणी.
तर तिथं कोण दिसतंय का काय होतंय, आणि माणूस तिथं जातंय की जातंय म्हणजे आता केर कचरा तिथं हाय म्हणल्यानंतर तिथं जे आपण डरमय कापलेली आहे ती तिथं ते जातंय ला, तिथं पाटी आहे या कचऱ्याची म्हणल्यावर तिथं जातंय, बरोबर हात लागतोय पाल्या खाली पार झाकून. हा कुणाला माहिती आहे की बाबा हिथं असं आहे तसं आहे म्हणून. हा काय गोष्टी ज्या आहेत त्या मित्रांनो, त्या अशा झाकरीत चालू आहे, झाकरीत. तिथं गेलं माणूस की बरोबर होतंय ते काय करायचं ते. त्याला पेट्रोल काढून गाडीत जाळणार होतो बरं का, परत म्हणलं जाऊ दे, मरू दे आता, कारण की त्या गोष्टीपर्यंत परत लावायचा प्रयत्न मला चालू आहे. कुठं नाही कुठं, कुठं नाही कुठं ते बरोबर काय करताय, म्हणजे करणारा राहतंय दुसरं पण येतंय तिसऱ्यावर. कारण की करतोय मी, पण ते संचार करणारा दुसरा आहे ना. त्या येड्यापणात त्या गाडीच्या वेळेस बी काय झालं, पायात इतकी मोठी कुरा रावलेली, अजून ते बरे व्हायना, त्यातनं पुढीकभर काढलाय. तसल्या डांबरेनं चालत गेलोय निमगावला. म्हणजे दावायचं जात वेगळं, करायचं वेगळं, गोड बोलायचं वेगळं, असं चालू आहे बघा इथं. तर बघा नक्कीच कसं कसं आहे ते आणि सांगा मला नेमकं काय भानगड असेल हे. कारण की दाराघरापर्यंत किती केलं तरी गावाच्या बाहेर असलं पडतं, पण दारात पडतंय म्हणल्यानंतर काय असेल विषय, कसे खेळ चालू आहे बघा हे. आपण अंधविश्वास करतो पण ही खरं खेळ आहे तर.